मी त्यांना सांगू इच्छितो की सत्ता असल्यावर 15 दिवस लागत नाही, 2 दिवसात हा डम्पिंग ग्राउंड हटवला जाऊ शकतो. पण आपली एक महत्वाकांक्षा पाहिजे की आमच्या इथे ज्या लोकांना त्रास होत आहे, महिन्यानुमहिने या दुर्गंधीपासून त्रस्त आहेत, त्याचं सर्वस्वी जर दोषी कोण असेल तर आज जी सत्ता राबवणारी जी मंडळी आहे तीच आहे. पर त्याच्यापासून कुठेतरी दूर पळण्यासाठी आम्ही या संघर्ष समितीत आहोत आणि आपल्या बाजूने भांडू असं जे भासवत आहे, हे कुठेतरी आपलं सगळ्यांचं दुर्दैव आहे. तुम्हाला कुठेतरी ऍक्टिंग करून दाखवण्यात येत आहे की आम्ही तुमच्या बरोबर आहेत, पण हे जे मुख्यमंत्री साहेब आहेत किंवा उपमुख्यमंत्री साहेब आहेत, हे आपलं डम्पिंग ग्राउंड इथून हटवत नाही. मी तुम्हाला आता सुद्धा सांगतो की आज जर सत्ता असती ना, आमचे जर महाविकास आघाडीचे उद्धव साहेब जर मुख्यमंत्री असते, तर एका दिवसात हा डम्पिंग ग्राउंड आम्ही हटवून दाखवतो. जर 15 दिवसात जर इथे असलेली मंडळी आणि सत्ताधारी मंडळींनी हा डम्पिंग ग्राउंड हटवला नाही, तर आपण सर्वांनी एक पण घ्यायचा आहे की इथे येणारी एकही गाडी आम्ही आत येऊन देणार नाही आणि जेव्हा तुमच्यासाठी कोणी उभा राहणार नाही, त्यावेळेस महाविकास आघाडी म्हणून काँग्रेस पक्ष असेल, शिवसेना असेल, हे तुमच्या पाठिंब्यावरती एकत्रित येऊन कोणत्याही मुलावर केस सुद्धा होऊन देणार नाही, पण इथे एकही गाडी आतमध्ये येऊन देणार नाही. जर 15 दिवसात हा डम्पिंग ग्राउंड सत्ताधारी मंडळींनी सांगितल्याप्रमाणे इथून गेला नाही तर. आणि या मंडळींना माझं सांगणं आहे की हा डम्पिंग ग्राउंड येथील होणारी असलेली प्रगती, इथे येत असलेल्या, नव्याने येत असलेल्या कंपन्या, त्यांना कुठेतरी इथून हटवण्यासाठीच हा डम्पिंग ग्राउंड इथे आणलेला आहे. आज जर इथं दुर्गंधी पसरली, नव्याने येणाऱ्या कंपन्या इथे येणार नाहीत. आपले जे बाजारभाव जमिनीचे वाढलेले आहेत ते पुन्हा एकदा आपटतील. येथील असलेला शेतकरी जो कंपन्याच्या नावाने, डेव्हलपमेंटच्या नावाने जो मोठा झालेला आहे, तो पुन्हा एकदा खाली येईल. जर अशा पद्धतीने आपल्या सर्व लोकांचं जर नुकसान होत असेल, तर अशा पद्धतीचा व्यवसाय आमच्या इथे वाढीत जात असेल आणि आम्हाला कुठेतरी आपटून ठेवणारा जर एखादा प्रोजेक्ट आमच्या इथे येत असेल, तर हे कुठेतरी निंदनीय आहे. सर्व जनतेला माझं म्हणणं आहे, आपण एकत्रित येऊन येणाऱ्या काळात हा लढा मोठ्या प्रमाणात लढला पाहिजे. 15 दिवसात जर हा डम्पिंग ग्राउंड इथून गेला नाही, तर येणारा पुढचा लढा आम्ही तुमच्यासाठी लढू आणि हा डम्पिंग ग्राउंड इथून हद्दपार करू. काही मंडळींनी बोलत असताना म्हणाले की आमच्या इथे येता जाताना रस्ते सुद्धा खराब आहेत, तर रस्त्यांचा विषय हा खूप मोठा आहे. ही चैन साकली झालेली आहे आणि ज्यांनी जो विषय मांडला त्यांचेच काही नातलग सुद्धा रस्त्याच्या मध्ये भ्रष्टाचार करत आहेत.
तर आपण एकत्रित येऊन यांच्या भोल्या बाबड्या विषयांना आपण बली न जाता येणाऱ्या काळात आपण एकत्रित जनतेने राहून या विषयावरती मोठ्या संख्येने आपण अघोषित हल्लाबोल मोर्चा करू आणि इथून या डम्पिंग ग्राउंड हद्दपार करू, असं मी तुम्हाला सांगू इच्छितो. ना आमचे जे जिल्हाध्यक्ष आहेत हे सुद्धा आपल्या जे येणाऱ्या विचारामध्ये आमचे दयानंद चोरगे साहेब ते सुद्धा आपलं मत मांडतील आणि आमच्या काँग्रेस पक्षाच्या ठाणे जिल्हा ग्रामीणच्या मार्फत या डम्पिंग ग्राउंड आक्रोश जो आपण मांडलेला आहे, आपली ती समिती नेमलेली आहे, याचा आमचा जाहीर पाठिंबा आहे, हे सुद्धा मी घोषित करतो. जय हिंद, जय भीम.